मित्रांनो नमस्कार. हा विषय आता मी तुमच्याशी बोलायची काही गरज नाही. vocabulary चं किती महत्व आहे किंवा phrases, idioms, म्हणी असतील तर यांचं महत्व किती आहे. वास्तविकता या टॉपिकवर, म्हणींच्या टॉपिकवर जे प्रश्न विचारले जातात ते वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न असू शकतात. ग्रामरच्या दृष्टिकोनातून प्रश्न असू शकतो, त्याचा अर्थ विचारला जाऊ शकतो, चार पर्याय दिले जाऊ शकतात. मराठीतल्या अशाच म्हणी ज्या इंग्रजीत ट्रान्सफर होतात किंवा इंग्रजीतल्या अशाच काही म्हणी ज्या मराठीत ट्रान्सफर होतात त्यातलं ग्रामर आपण चेक करणार आहोत, त्याचा अर्थ आपण चेक करणार आहोत. माझ्यासोबत एक म्हण आहे, ती म्हण काय आहे बघा. तर या ठिकाणी बघितलं तर या म्हण काय लिहिले बघा की action speak louder than words. मित्रांनो, सगळ्यात ग्रॅमॅटिकल भाग जर आपल्याला कुठला कळत असेल तर हा भाग बघा, लाउडर, राईट. लाउडर जर बघितलं तर ही कम्पॅरेटिव्ह डिग्री आहे. कम्पॅरेटिव्ह डिग्री खाली हे वाक्य आहे ऍक्शन्स स्पीक. वास्तविकता ह्याला एस लागलेलं नाही, स्पीक हे क्रियापद आहे. पाठीमागचा हा जो शब्द आहे ऍक्शन्स हा प्लुरल आहे, त्यामुळे क्रियापदाला मित्रांनो एस लागलेलं दिसत नाही. Louder than words, this is again a plural plural word, this is again a plural word. म्हणजे मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा आपण म्हणी बघत असतो त्यावेळा त्याच्यातलं ग्रामर सुद्धा आपण चेक करणं खूप गरजेची गोष्ट आहे. व्हेरी सिम्पल, खूपच याचा सोपा अर्थ तुम्ही काढू शकता. Action speak louder than words म्हणजे कृती ही केव्हाही जे शब्द वापरले जातात त्यापेक्षा जास्त बोलकी असते. म्हणजे काही माणसं असतात की फक्त बोलणारे असतात, त्यांची कृती काहीच नसते. यासाठी आपण इंग्रजीत काय शब्द वापरू शकतो किंवा इंग्रजीत आपण काय बघू शकतो बघा, याचा अर्थ आपण इंग्रजीत कसा काढू शकतो. Yes, what someone actually does means more than what one says. एखादा माणूस काय करतो हे जास्त महत्वाचं आहे तो काय बोलतो यापेक्षा. What someone actually does, एखादा माणूस काय करतो ते मीन्स मोर, त्याचा अर्थ जास्त असतो दॅन what one says. एखादा माणूस काय बोलतो यापेक्षा तो काय करतो हे जास्त महत्वाचं. आणि यासाठी आपण मराठी म्हण मित्रांनो बघू शकतो, ती म्हण कोणती असावी बघा, उक्तीपेक्षा कृती श्रेष्ठ. Action speak louder than words. What someone actually does means more than what one says. मित्रांनो अशा पद्धतीनं जर आपण बघत गेलो तर अशा म्हणींचे अर्थ आपल्याला कळणं खूप सोपं जाणार आहे. यातलं ग्रामर सुद्धा आपण बघितलं. आणि पुढची म्हण काय आहे आपण बघू. येस, काय म्हण आहे बघा, birds of a feather flock together. वास्तविकता हा शब्द तुम्हाला माहित आहे, बर्ड्स म्हणजे पक्षी, of a feather flock together. Flock, flock हा शब्द पक्ष्यांसाठी वापरला जातो, थवा. म्हणजे हे जे थव्यानं जे पक्षी असतात त्यांचा जो फीदर, कदाचित हा शब्द मित्रांनो माहिती नसावा. What is feather?
F E A T H E R. Feather म्हणजे काय? तर फीदर मित्रांनो याचा अर्थ आहे पीस. आणि आर्टिकलच्या दृष्टिकोनातून ही म्हण मित्रांनो परीक्षेसाठी विचारली गेली. Birds of a feather flock together. A feather, वास्तविकता इथं पक्षी बघा, पक्षी अनेक आहेत आणि त्यांचं पीस हे एकच दाखवलेलं आहे. म्हणजे अनेक पक्षी असून सुद्धा त्यांचं पीस जे आहे ते एक आहे, फ्लॉक टुगेदर. मग याचा नेमका मित्रांनो अर्थ काय होईल? बघा, याचा अर्थ काय होतो बघा, people of same sort found together. म्हणजे एकाच प्रकारचे जी माणसं असतात ती एकत्र येतात. आणि यासाठी मित्रांनो आपल्याला मराठीतली म्हण जी आपल्याला कदाचित माहिती असेल, खाली आलेली आहे बघा, एकाच माळेचे मणी. आता इथं तुम्हाला आर्टिकल विषयी बोलत असताना मित्रांनो एक गोष्ट कळते, हे अ का आलं? कारण या ठिकाणी बघा एकाच, एक हा शब्द दाखवलेला आहे आणि हा प्रश्नपत्रिकेत मित्रांनो प्रश्न विचारलेला असतो आर्टिकलच्या संदर्भात, birds of dash feather flock together. त्यावेळेला मित्रांनो हे कळालं पाहिजे की ज्या वेळेला आपण म्हणी बघतो त्यावेळेला त्यातलं ग्रामर सुद्धा अत्यंत महत्वाचं असतं. एकाच माळेचे मणी असा त्याचा अर्थ होतो. आणि ही म्हण कोणत्या परीक्षेला विचारली गेले बघा, तलाठी दोन हजार एकोणीसला मित्रांनो ही फ्रेज विचारले. ती अर्थासाठी विचारलेली नाही तर गाळलेल्या जागा भरा आर्टिकलच्या संदर्भातला हा प्रश्न होता. Birds of a feather flock together, एकाच माळेचे मणी. मित्रांनो ज्या वेळेला आपण अशा पद्धतीनं शिकत जातो, अशा पद्धतीने हे सगळं बघत जातो, त्यावेळेला अशा म्हणी समजणं आपल्याला अगदी सोपं जातं. एक पुढची म्हण बघूया काय आहे. Yes, bones for late comers. सांगायची गरज नाही मित्रांनो, याचा अर्थ काय होईल? Bones for late comers. Bones, bones म्हणजे हा शब्द कदाचित तुम्हाला माहिती असावा, हाड. बोन्स फॉर लेट कमर्स, उशिरानं येणाऱ्यांना हाडे मिळतात. समजा तुम्ही जेवणाच्या पार्टीला गेला असाल तर नंतर काहीच शिल्लक राहत नाही. बोन्स फॉर लेट कमर्स याचा अर्थ मित्रांनो आपण काय काढू शकतो? याचा अर्थ होऊ शकतो if one comes late he is he is left nothing. म्हणजे एखादा माणूस जर उशिरानं आला तर त्याला काहीही मिळत नाही. मराठीत मित्रांनो याचा अर्थ काय होईल? हाजीर तो वजीर. मित्रांनो एक एक गोष्ट म्हण जर आपण बघत गेलो तर कदाचित गाळलेल्या जागा भरण्यासाठी ही फ्रेज विचारली जाऊ शकते. बोन्स फॉर लेट कमर्स, उशिरानं येणाऱ्यांना फक्त हाडच मिळतात. याचाच अर्थ मराठीतला असा होतो की हाजीर तो वजीर. मित्रांनो एक एक गोष्ट जरी अशी आपण बघत गेलो तर अशा म्हणींचे अर्थ शोधणं आपल्याला खूप सोपं जाईल आणि त्या पद्धतीने आपण इंग्रजी शिकू शकतो. एक पुढची फ्रेज बघा काय आहे. Yes, every cloud has silver lining.
एव्हरी क्लाउड म्हटले आणि हॅज आलेला आहे, कारण एव्हरीनं सुरुवात झाली, सिंग्युलर आहे, त्यामुळे इथं तुम्हाला हॅजच यायला हवं, हॅव येणार नाही. हॅज अगदी बरोबर आहे, कारण सुरुवात एव्हरी, एव्हरी प्रोनाऊन हे सिंग्युलर आहे. लायनिंग, सिल्वर लायनिंग म्हणजे प्रत्येक ढगाला, क्लाउड म्हणजे ढग, सिल्वर लायनिंग याचा अर्थ मित्रांनो काय होतो की प्रत्येक संकटामध्ये एखादी तरी संधी असते. कोणतंही संकट असलं तरी सुद्धा त्या संकटामध्ये आपल्याला काही ना काहीतरी संधी सापडू शकते. मग याचा अर्थ काय होईल हे बघा, Sad situation has a positive side. Sad situation, वाईट परिस्थिती जरी असली तरी त्याच्यातून आपल्याला काही ना काहीतरी काय मिळू शकतं, पॉझिटिव्ह मिळू शकतं. मित्रांनो हे मराठीत कसं ट्रान्सलेट होऊ शकतो, प्रत्येक संकटामध्ये संधी असते. म्हणजे कोणतंही संकट असलं तरी त्याच्यामध्ये आपल्याला काय सापडू शकते, संधी सापडू शकते. Sad situation has a positive side, every cloud has silver lining. मित्रांनो प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवा, ही गाळलेल्या जागाभरासाठी, क्रियापदासाठी, सिल्वर लायनिंगसाठी काहीही विचारलं जाऊ शकतं. अशा वेळेला अशा म्हणी किमान आपल्या कानावरून जाणं किंवा त्या ऐकणं खूप गरजेची गोष्ट, कारण मराठीतल्या म्हणी हे आपण फक्त ऐकूनच शिकलेलो आहोत, म्हणून या सगळ्या म्हणी मी तुमच्या कानावर टाकायला लागलो. एक पुढची म्हण काय आहे बघा, यस, पुढच्या म्हणीकडे गेलात तर तुम्हाला काय, हा यस बघा फ्रेज कशी तयार केली, फॅमिलॅरिटी ब्रीड्स कंटेम्प्ट. मित्रांनो फॅमिलॅरिटी जवळीकपणा, म्हणजे एखाद्या माणसाच्या ज्या वेळेला जवळ जातात त्यावेळेला काय होतं, तो माणूस तुम्हाला रिस्पेक्ट द्यायचं कमी करतो, राईट. एखाद्या माणसाची तुमची खूप सलगी असेल, जवळीकता असेल, तर त्या माणसाकडं ज्यावेळेला तो माणूस तुमच्याकडे बघतो त्यावेळेला त्याच्या मनामध्ये असा भाव तयार होतो की तो तुम्हाला रिस्पेक्ट देत नाही. म्हणजे खूप जवळीकता असणं हे सुद्धा धोक्याचं आहे. फॅमिलॅरिटी ब्रीड्स उदयाला येणे, येस, फॅमिलॅरिटी ब्रीड्स कंटेम्प्ट. मित्रांनो लक्षात ठेवा, अतिपरिचयात अवज्ञा असं जे काय म्हटलं जातं हे बघा, close association leads to loss of respect. जर तुमचं कुणाशी अगदी क्लोज रिलेशन असेल तर तो माणूस तुम्हाला रिस्पेक्ट देणं थांबवतो. Close association leads to loss of respect. आणि मग ही म्हण मराठीत मित्रांनो असे अतिपरिचयात अवज्ञा. साध्या साध्या गोष्टी आहेत मित्रांनो. फॅमिलॅरिटी ब्रीड्स कंटेम्प्ट. आता इथं क्रियापदाला यस लागले कारण फॅमिलॅरिटी हे जे आहे हे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे आणि ॲबस्ट्रॅक्ट नाऊन सिंग्युलर असतो, त्यामुळे ब्रीड्स या शब्दाला यस मित्रांनो लागलेला आहे. म्हणजे ग्रामर सुद्धा अशा गोष्टींमधून मित्रांनो शिकता येतं आणि असं शिकणं हे अत्यंत गरजेची गोष्ट. एक पुढची म्हण आहे बघा, काय म्हण आहे बघा की fortune favours the brave. Fortune या शब्दाचा मित्रांनो अर्थ काय, नसीब.
काय आहे? नशीब फेवर्स म्हणजे फेवरेबल असतं. The brave, brave लोकांना मित्रांनो ऍडजेक्टिव्ह असून सुद्धा द लागलंय. याचं कारण असं आहे मित्रांनो, ऍडजेक्टिव्हच्या पाठीमागं आर्टिकल त्यावेळेला वापरलं जातं ज्यावेळेला संपूर्ण क्लास दाखवला जातो, संपूर्ण वर्ग दाखवला. The brave, brave फक्त लिहिलं तर हे वाक्य मित्रांनो चुकीचं होईल, द ब्रेवच लिहावं लागतं. अ ब्रेव कधीच येणार नाही, अन ब्रेव कधीच येणार नाही. ब्रेवच्या पाठीमागं आलं तर दच येतं, कारण हे आहे ऍडजेक्टिव्ह आणि ऍडजेक्टिव्ह कडून जर संपूर्ण क्लास दाखवायचा असेल तर त्याच्या पाठीमागं द वापरलं जातं. हे झालं ग्रामर. इथं ग्रामरचा भाग फॉर्च्यून हे जे आहे नशीब, ऍबस्ट्रॅक्ट नाऊन, आणि यामुळे इथं क्रियापदाला यस लागलेला आहे, फेवर्स. बघा, जे लोक शूर असतात त्यांनाच नशीब साथ देतं. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो काय काढू शकता? Those who take great risk often reap great reward. बघा, टेक्स ग्रेट रिस्क, जे रिस्क घ्यायला तयार असतात, ऑफन रीप त्यांना फायदा होतो ग्रेट रिवॉर्डचा. म्हणजे फॉर्च्यून फेवर्स the brave. शूर लोकांना नशीब साथ देतं असा त्याचा साधा अर्थ होईल मित्रांनो, शूरांना नशीब साथ देते. आर्टिकल बघितलं आपण, त्यानंतर क्रियापद बघितलं. या बारीक सारीक गोष्टी मित्रांनो अत्यंत महत्वाच्या आहेत. ग्रॅमॅटिकल गोष्टी ज्या बघायला लागलोय त्याच्यातून आपलं ग्रामर तर सुधारणार आहे, पण शब्द सुद्धा आपल्याला कळायला चालू होणार आहेत. एक पुढची म्हण काय आहे बघा, बेटर लेट दॅन नेव्हर. या बात माझ्यामध्ये ही म्हण कदाचित ऐकल्यास, बेटर लेट उशीर झालेला बरा न केल्यापेक्षा, एखादी गोष्ट न करण्यापेक्षा उशीर झाला तरी चालेल. बेटर लेट दॅन नेव्हर. बघा, लेट दॅन नेव्हर, बेटर, आणि बघा इथं डिग्री दाखवली ती म्हणजे कम्पॅरेटिव्ह डिग्री आहे, दॅन आलेला आहे म्हणजे वाक्य कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये तुम्हाला दिसेल, बेटर लेट दॅन नेव्हर. आणि मग याचा आपण इंग्रजीत अनुवाद काय करू शकतो? Doing something late is always better than not doing at all. Not doing at all. एखादी गोष्ट न करण्यापेक्षा ती कधीतरी केलेली बरी किंवा त्या गोष्टीसाठी उशीर झाला तरी चालेल, पण ती गोष्ट आपण केली पाहिजे. म्हणजेच याचा अर्थ मित्रांनो, न करण्यापेक्षा एखाद्या गोष्टीला उशीर झालेला चालेल. इंग्रजीच्या बाबतीत हे असंच झालेलं आहे. आणि अशाच पद्धतीने मित्रांनो म्हणी विचारल्या जातात, त्यातलं ग्रामर आपल्याला बघावं लागतं आणि या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने मित्रांनो शिकता येणं शक्य आहे. हे शिकणं म्हणजे खऱ्या अर्थानं इंग्रजी शिकणं, आपण आपली जी vocabulary आहे ती एनरिच करणं, वाढवणं, हे अशा पद्धतीनं मित्रांनो शक्य होणार आहे. आजच्यासाठी आपण इतक्याच म्हणी बघितल्या, आणखी काही म्हणी अशा आपण चर्चेला घेत जाऊ. आजच्यासाठी इतकं पुरेसं आहे. Thank you very much. Thanks a lot.